नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
चडचणमध्ये स्टेट बँकेवर त्रेसष्ट कोटींचा सशस्त्र दरोडा. चेहऱ्यावर बुरखे बांधलेल्या आठ दरोडेखोरांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चडचण शाखेवर दरोडा टाकत तब्बल पन्नास किलो सोने आणि आठ किलो आठ कोटी रुपयांची रोकड लांब लांबवली आहे. पन्नास किलो सोन्याची आजच्या बाजारभावानुसार किंमत पंचावन्न कोटी आहे असून आठ कोटींच्या रोकडसह एकूण त्रेसष्ट कोटींचा ऐवज लांबवण्यात आला. मंगळवारी सायंकाळी सातच्या सुमारास बँकेत घुसलेल्या दरोडेखोरांनी पिस्तुलाच्या धाकानं अधिकारी कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधून लूट केली. उत्तर कर्नाटकातील आतापर्यंतचा हा सर्वात मोठा दरोडा आहे. तीन महिन्यांपूर्वी मनगोळीमध्ये एकोणतीस कोटींची लूट झाली होती. त्यापेक्षाही हा दरोडा मोठा असून त्यामुळे विजापूर जिल्हा हादरून गेला आहे. महाराष्ट्राच्या सीमेपासून जवळ असलेल्या चडचण शहरातील जिल्हा विजापूर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेचं कामकाज मंगळवारी नेहमीप्रमाणे सुरू होतं. ते संपण्याच्या सुमारास सायंकाळी सातच्या दरम्यान दरोडेखोर बँकेत घुसले. त्यांनी मिलिटरी ड्रेस परिधान केलेले होते. मुख्य दरवाजातून बँकेत प्रवेश करून देशी पिस्तूल आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवून त्यांनी व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांचे हातपाय बांधून अंदाजे आठ कोटींची रोख रक्कम आणि सुमारे पन्नास किलो सोन्याचे दागिने लुटल्याची माहिती बँकेतील कर्मचारी आणि पोलीस सूत्रांनी दिली आहे. चडचण शहरातील पंढरपूर मुख्य रस्त्यावर गजबजलेल्या भागात ही शाखा आहे. दरोड्याची माहिती कळताच हजारोंच्या संख्येने नागरिक बँकेसमोर जमा झाले होते. त्यांना हटवण्यासाठीही पोलिसांना कसरत करावी लागली.